नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोंबर वेतन अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आताची मोठी आणि महत्त्वपूर्ण अपडेट काय आहे व माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोंबर वेतन अदा करण्याबाबतचा हा परिपत्रक काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोंबर वेतन अदा करण्याबाबत परिपत्रक दिनांक 6/10/2025. बघा, Circular regarding payment of salary for September paid in October. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबरचे वेतन अद्याप प्रलंबित आहे. याबाबत वित्त विभागामार्फत ईमेलद्वारे वेतनाची कार्यवाही करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आले आहेत. वित्त विभागाच्या शासन परिपत्रक दिनांक 6/8/2025 रोजीच्या या सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेण्याच्या अनुषंगाने आहरण व संवितरण अधिकारी तसेच प्रशासकीय विभागाने करावयाच्या कार्यवाहीबाबत निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तसेच सदरची कार्यवाही पूर्ण न झाल्यास संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांची माहे सप्टेंबर 2025चे वेतन देयके अधिकदान व लेखा कार्यालय कोषागारात उपकोषागारात स्वीकारण्यात येणार नाहीत, अशा प्रकारचे परिपत्रकात नमूद करण्यात आले आहेत. परंतु प्रत्यक्षांमध्ये सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेत असताना अनेक अडचणी येत असल्याचे निदर्शनास येत आहे. यामुळे माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोंबर 2025च्या या मासिक वेतन देयक प्रदान करणे हे अद्यापपर्यंत दिनांक 6/10/2025पर्यंत प्रदान या ठिकाणी झालेले नाहीत. यामुळे माननीय प्रधान सचिव वित्त विभाग तसेच माननीय संचालकाच्या आदेशानुसार माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर 2025चे वेतन देयके हे कोषागारात किंवा उपकोषागारात स्वीकारून पारित करण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. या निर्देशामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर 2025चे वेतन देयके प्रदान होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी मोठी व महत्त्वपूर्ण अपडेट आहे म्हणजे माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर वेतन अदा करण्याबाबतचा परिपत्रक काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.